शेगावचे लाहुडकर बंधू फायबर आर्टमधून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय नावलौकिक मिळवणारे शिल्पकार. शेगाव येथील रामेश्वर, परमेश्वर, किशोर आणि ईश्वर लाहुडकर या चार बंधूंनी आपल्या कलेच्या बळावर फायबर आर्टमध्ये मोठे यश मिळवले आहे.
फॅक्टरी जी आहे, <clears throat> आता जे फायबरचे प्रोडक्ट वगैरे बनवून राहिलो, जसा आता या क्षेत्रात उतरलेलो आहो, फायबरचे जे स्टॅच्यू लागणार आहेत, मग सौंदर्यीकरणाचे कामं, काही गार्डनमध्ये लागणारे काही कामं, असे आम्ही पूर्ण जे ऑल इंडियात कामं चालणारे आहेत, लागणारे आहेत, ते कामं आम्ही फायबरद्वारे क्ले मॉडल जे आमचे आर्ट आहे ते आम्ही आमच्या मेहनतीने करत आहे. हे उभं करायच्या वेळेस आम्ही म्हटलं म्हणजे तरी आमची परिस्थिती त्यावेळेस एवढी नाजूक होती की आमचे आनंदसागरचे जे गजानन महाराजची जी सेवा आम्हाला करायला भेटत होती, आम्ही आनंदसागरमध्ये जे स्टॅच्यू बनवत होते ते आम्ही सेवा म्हणून आम्ही करत होतो. ते करता करता त्यावेळेस आमची परिस्थिती नाजूक होती आणि त्यावेळेस एक आपले जे मित्र आहे माझे विजय यादव, त्यांची आता चांगली बेकरीची जे कंपनी आहे, आज खूप काही लोक, कामगार लोक तिथं चांगलं म्हणजे त्यांना जे रोजगार भेटते आहे. तसे तर आम्ही हे 8-10 मित्र होतो आम्ही, तर त्याच्यामधले आम्ही दोघंजणं जे बिझनेसमध्ये सक्सेस झालो आहे. एक आपले जे यादव बेकरीचे विजय यादवजी आणि मी एक रामेश्वर लाहुडकर. तर आता माझं हे जे प्रॉडक्ट आहे आता हे गव्हर्मेंटला जाऊन राहिले. तर आम्ही ज्यावेळेस हा माझे भाऊ, मी एक रामेश्वर लाहुडकर, परमेश्वर लाहुडकर, किशोर लाहुडकर आणि ईश्वर लाहुडकर हे सगळे मिळून आम्ही एकत्र हे जे संघर्ष करत आलो. पहिले आमची जागा भाड्याने घेत होतो आम्ही, भाड्याने जागा घेऊन तिथं आम्ही देवी गणपती करून आणि मंदिरातून आम्ही येता वेळेस जे काय आमच्याकडे वेळ भेटत होते ते आम्ही काही स्कल्चर वगैरे आम्ही बनवत होतो. त्याच्यानंतर देवी मूर्ती हे थोडं करत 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 भाड्याच्या जागेमध्ये आम्ही ना जे आपले मूर्त्या बनायचं जे सीझन राहत जाय त्या सीझनमध्ये तेवढं काम करत होतो. त्याच्यानंतर मग धीरे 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 काय गजानन महाराजची कृपा, जे प्रसाद भेटला समजा गजानन महाराजचाच एक प्रकारचा, की <clears throat> एक भक्त आम्हाला भेटला की तो म्हणे आम्हाला तुमच्याकडचे काही स्टॅच्यू वगैरे पाहिजेत. तर मी म्हटलं, काही हरकत नाही, देतो म्हटलं तुम्हाला. तर ते याचे होते नाशिककडचे. तर आम्ही जे त्यांना जे स्टॅच्यू दिले, ते त्यांच्या तिथं शाळा वगैरे होती, तर त्यांना ते हत्ती, हरीण, गाय, वासरू असे त्यांना लावायचे होते. तर ते म्हणजे त्यांची ऑर्डर भेटली त्यावेळेसपासून मग आपल्याला भरपूर काही कामं भेटत गेले, छोटे छोटे कामं. त्यानंतर मग भाड्याच्या जागेतून आपण इथं थोडी जागा घेतली. हे जे आता आपल्याला जे बनलेलं आहे, आता ते धीरे धीरे करून समजा आज नाही नाही म्हणता म्हणता 5-6 वर्ष झाले. ते थोडे थोडे आपले जे वाढत वाढत गेले, एक एक जागा घेत, बँकेचे लोन काढून, लोन काढत काढत आपण हे समजा जसे लोन काढलं तसं फिटत गेलं, तसं तसं एक एक जागा, छोटी छोटी जागा घेत घेत आता आपण कमीत कमी 7-8 वर्षापासून एवढी जागा आपण तयार केली.
आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली 47हून अधिक कारागीर कार्यरत असून त्यांच्या स्टुडिओत निर्माण होणारी शिल्पकृती महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता गोवा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, दिल्ली, गुजरात राज्यासह बंगलोर, हरिद्वार, सारंगपूर, मथुरा आणि इतर शहरांमध्ये पोहोचली आहे. याशिवाय अमेरिकेतही भगवान गौतम बुद्धाचा भव्य पुतळा आणि 20 फूट उंच हत्ती तयार करून पाठविण्यात आला आहे. गोवा रिंग रोडवर उभारण्यात आलेल्या पृथ्वीचा भव्य लोक हेही लाहुडकर बंधूंचे महत्त्वपूर्ण योगदान आहे, ज्यांचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाले होते. लाहुडकर बंधूंनी पारंपरिक मूर्तिकलेला आधुनिक फायबर आर्टच्या माध्यमातून नवे रूप दिले असून शिल्पकलेत नाविन्य, गुणवत्ता आणि कलात्मकता यांचा सुंदर संगम साधला आहे. बेरोजगारीवर मात करत युवकांना रोजगारांचे व कलाविषयक प्रेरणादायी मॉडेल उभे करून समाजासमोर एक आदर्श घालून दिला आहे. मूर्तिकार आणि फायबर आर्ट कलाकार परमेश्वर व लाहुडकर बंधू यांच्या अप्रतिम कलेची झलक आता यवतमाळमध्येही पाहायला मिळत आहे. नुकत्याच साजऱ्या झालेल्या कृषी दिनानिमित्त यवतमाळ येथे स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा भव्य पुतळा बसवण्यात आला असून तो श्री लाहुडकर यांनी तयार केलेला आहे. या प्रसंगी मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते लाहुडकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या कलाकृतींची प्रशंसा करत त्यांनी शेगावच्या कलाकारांच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले. Yuva Kranti News, Shegaon.